आज जे आहे कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कुणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या संदर्भात कायदा अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची उच्च कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स ले डाऊन करावं संदर्भात असं जर कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला हिअरिंगला ठेवलेलं आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे काय दा का तिथे आम्ही असणारा एस आय टीची सुद्धा मागणी करतो की एस आय टी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रांट करतं का ते बघणं महत्वाचं कन्सिडर केले असं कोर्टानं म्हटलं नाही तुमची आज काही कन्सिडर ते आमची क कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केली कन्सिडर केलं हे होतंच बदलापूर प्रकरणाचे तुम्ही संबंध जुळवण्यास सांगितलेलं नेमकं दोन्ही सिमिलर कशा आहेत आ... ते बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणारं एम क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्यामार्फत कोर्ट चालवतोय त्याच्यामुळे तिथे काही कम कमतरता आहे ती कमतरता मला वाटते या पिटिशन मार्फत आम्ही असणारं दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याच त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटलं की गाईडलाईन ज्या येतील त्या मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलाय यामध्ये सर यामध्ये प्रतिवादी मी फक्त असताना स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरी विचार करणं गरजेचं आहे बरेच त्रुटी आहेत तपासा बाबतीत चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहत्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्विक्शन फारच कमी झालेलं आहे याचं कारण की पुढे काय करायचं हेच नाही आहे तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय तुम्ही, तुम्ही प्रतिवादीच या ठिकाणी पुढच्या वेळेसही मांडणार आहे किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही तेव्हा याला असताना एक मस्टरी असताना गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू राज्य सरकार माझे असणारा देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भात आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारण कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल त्याची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टोडियल डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे होता कारण चीफ सेक्रेटरीला दिला गेला ही मोठी चूक आहे सरकारची नाही मला तर मॅजिस्ट्रेट जे गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला जे जे हो तो चीफ जस्टिस कडे जायला पाहिजे तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे म्हणजे त्याला डायरेक्शन तुमच्या रेस फायनल होईल त्याच्यावरती सगळ्यांना सीआयडी ने मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस त्याला आरोपी म्हणून आणणार आहे सीआयडी यस चलो थँक्यू